आदिवासी समाजाचे देशासाठी मोठे योगदान आहे. आदिवासी समाजाने स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले आहे. भारत देश आमचा आहे, ही भूमी आमची आहे, असे ठणकावून सांगणारे बिरसा मुंडा हे आपल्या समाजाचे भूषण असल्याचे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी आदिवासी दिवसानिमित्त आयोजित रॅलीत केले. यानिमित्त पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन शनिवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले. पनवेल शहरातील तालुका क्रीडा संकुल येथून सुरुवात झाली. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, जागतिक आदिवासी दिन उत्सव समितीचे पनवेलचे अध्यक्ष कृष्णा वाघमारे, उपाध्यक्ष गणपत वारगडा, सचिव अनिल वाघमारे, ग्रामपंचायतचे सरपंच सीताराम चौधरी, चंद्रकांत कांबळे, सुनील वारगडा, हिरामण नाईक, राम नाईक, अरुण कातकरी, कुंदा पवार, धर्मा वाघ, मामा कातकरी, पांडुरंग पारधी, रामदास वाघमारे, चंद्रकांत सबरी यांच्यासह हजारो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाचा एका अर्थानं गौरव स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा, आपल्या या देशासाठीच ज्यांनी क्रांती करत रक्त सांडलं एका अर्थानं, ते हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या प्रतिमा यांचं पूजन करून आपण आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. आपल्या आदिवासींच्या गौरवाचं स्थान ठरलेल्या सगळ्यांचा आपण या ठिकाणी गुणगान गातोय, त्यांचे जय जयकार करतोय आणि आपल्या पुढच्या पिढीला आदिवासी समाज म्हणून आपण एकत्र येण्यासाठी सातत्यानं वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रेरित करतोय. मी या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे सर्व सहकारी आणि समोर उपस्थित असणारे आपण सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या देशाचा तिरंगा आणि त्याचबरोबर आपला ध्वज हातात घेऊन आपण ही मिरवणूक काढताय. आपल्या संपूर्ण आदिवासी समाजाला मी याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. तुमचं सगळ्यांचं यासाठी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यासाठी झालेल्या लढ्यामध्ये जसा बिरसा आबा मुंडा यांचं योगदान आहे, हुतात्मा नाग्या कातकरी यांचं योगदान आहे, अनेक हुतात्मे झाले की ज्यांनी आपल्या समाजाच्या बरोबरीनंच आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी आपले प्राण पणाला लावले आणि ही भूमी आमची आहे, हा या भूमीवरती आमचा अधिकार आहे, हे परदेशी सत्तांना ठणकावून आपण सगळ्यांनी मिळून सांगितलेलं आहे.
स्वातंत्र्यानंतर 60-60 वर्ष ओलांडली तरी सुद्धा ठोस आमच्या आदिवासी बांधवाला मिळायला पाहिजे, ते त्या ठिकाणी मिळालं नव्हतं. आणि मग आमच्या आदिवासी बांधवांची चिंता करण्यासाठी, त्यांच्या प्रगतीची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या पुढच्या पिढीला ताकदीनं स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदींचं सरकार यावं लागलं, राज्यात आदरणीय देवाभाऊंचं सरकार यावं लागलं आणि आता आदिवासी बांधवांची चिंता करणारं सरकार त्या ठिकाणी आहे. आदरणीय आमदार महोदयांनी योजना सांगितल्या की दिवसातल्या 24 तासापैकी 18-18 तास काम करणारे आपले पंतप्रधान आहेत आणि त्यांना चिंता कोणाची आहे तर या देशातल्या दीन, दलित, शोषित, पीडित, गरीब, वंचित जे आमचे बांधव आहेत की विकासाच्या प्रवाहामध्ये ते कुठेतरी मागे राहून गेले, त्यांची चिंता करण्याची गरज आहे. अशा सगळ्यांना ताकद देण्याचं काम आपल्या सगळ्यांचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा.
विजय असो. आणि मग आपण बघतोय, खरं तर आमच्या प्रत्येक आदिवासी बांधवांनी हा विषय समजून घेतला पाहिजे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सातत्याने ज्या काही योजना आपल्यासाठी करतात त्याचं महत्व नक्की काय आहे. एखाद्या समाजाचा विकास करणं म्हणजे नक्की काय असतं तर त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना योजना देणं, सरकारच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदतीच्या रूपानं योजना तयार करणं, जेणेकरून आमचा सगळा बांधव या योजनांचा लाभ घेईल आणि स्वतःच्या पायावर उभा राहील. आमचे सगळे युवा, आमच्या माता भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहतील ही भावना या योजनांच्या मागे असते. आणि म्हणून ज्या ज्या योजना आदरणीय आमदार महोदयांनी सांगितल्या त्या योजनांचा लाभ आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे.